नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त तव्यावर आळूची वडी. तर एकदम साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे. तर बघा, इकडे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, छोटीशी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मी जिरं आणि लसूण असा ठेचून घेतलेला आहे आणि आता तो ॲड केलेला आहे मी. आता चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे मी, जास्त काय अवघड नाही आणि एकदम तव्यावरती शॉर्टकट आपल्याला शिजवायचे आहेत अशी पद्धत दाखवणार आहे. आणि मी दहा बारा पानं घेतलेली आहेत, आळूचे छोटे छोटे पानं घेतलेली आहेत. तर आता बघा, हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आळूच्या पानांना लावण्यासाठी. काय काही भरपूर मोठे मोठे व्हिडिओ दाखवतात आणि प्रोसिजर पण मोठी दाखवतात, तर मी एकदम शॉर्टकट पद्धत दाखवणार आहे. बिना वाफेचे आळूवडी तयार करणार आहे मी आणि अशी कुरकुरीत आळूवडी करणार आहे मी मस्त तव्यावर. तर बघा, अशा पद्धतीने मी छान पीठ मळून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता इकडे आपल्याला हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे आळूच्या पानांना हे पीठ लावून घ्यायचे आहे. तर बघा, मी अशा प्रकारे पानं घेतलेली आहेत आणि आता ह्या पानांना छान असे पीठ लावायचे. तर जो खालचा भाग आहे देठचा, तो देठ काढून घ्यायचे आणि लाटण्याच्या साहाय्याने असं फिरवून घ्यायचे. फिरवून घ्यायचे म्हणजे आपल्याला आळूवडी जी आहे ते आपल्याला रोल करता येत येईल असं. तर मी अशा प्रकारे बघा लाटणं फिरवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं आता पीठ लावून घ्यायचं आहे आळूच्या पानांना. आणि पीठ जास्त घट्ट नाही लावायचं, थोडं पातळी लाव लावायचं, कारण आपण जर जास्त घट्ट पीठ लावलं तर मध्ये ती कच्ची राहील आणि आपल्याला अशी कुरकुरीत नाही करता येणार ती. म्हणून आता अशा प्रकारे पीठ लावायचं, किती कुरकुरीत होईल असंच पद्धतीने पीठ तयार करायचं आहे आपल्याला. तर बघा, मी आता बाकीचे लहान साईज घेतली होती पानांची, तर ते आता अशा प्रकारे लावून घेते मी. त्यांना सुद्धा असं पीठ कमीच लावायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता गोल रोल करून घ्यायचा. तर बघा, मी अगोदर आजूबाजूची जी साईड आहे ती वाळून घेतलेली आहे आणि आता अशी चिप्पट साईड करायची, म्हणजे आपल्याला तव्यावर लावायची, गोल रोल जास्त नाही करायचा. तर मी अशी चिप्पट साईज करून घेतलेली आहे आणि आता बघा, अशा प्रकारे मी सगळे रोल तयार करून घेते.
तर बघा मी असे रोल पूर्ण करून घेते आता. तर पूर्ण रोल तयार करून घेतलेले आहेत मी मस्त आणि बघू शकता तुम्ही असे रोल झालेले आहेत आपले, चिप्पट रोल केलेले आहेत मी. आणि आता याच्यावर सुद्धा आपल्याला नॉर्मल थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा आता एक साईडला मी थोडं पीठ ठेवलेलं होतं आणि आता हे सुद्धा असं नॉर्मल लावायचं आहे. आणि गॅसवरती मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता या तेलामध्ये आपल्याला मस्त कुरकुरीत अशी अळूवडी तयार करून घ्यायची आहे, तव्यावरची अळूवडी. तर सगळे आता आळूच्या पानांना मी असेच पीठ लावून घेते नॉर्मल थोडं थोडं. अशाच प्रकारे सगळे आळूंना पीठ लावून मग तव्यावर लाव. एकदम शॉर्टकट पद्धत दाखवते मी तुम्हाला, जास्त भांडे पण भरणार नाही आणि जास्त काही थकायचं पण काम नाही. तर बघा मी अशा प्रकारे सगळे आता आळूच्या वड्या लावून घेतलेल्या आहेत तव्यावर आणि गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. आता आपण ज्या शिजलेल्या आहेत ते आता पलटी करून घेऊ. तर बघा मी अशा प्रकारे पलटी करून घेतल्या, ज्या छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत त्या पलटी करायच्या आहेत. कलरही बघा किती छान आलेला आहे मस्त. आता मी परत खालची बाजू जी आहे ती दोन मिनटं छान शिजवून घेते आणि बघा ज्या बाकीच्या तयार आहेत त्या काढून घेते. तर कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, एकच नंबर आपली तव्यावरची अळूवडी तयार झालेली आहे मस्त. तर या ज्या बाकीच्या कच्च्या आहेत त्या सुद्धा अशा पलटी करून घ्यायच्या. तर एकच नंबर आजची अळूवडीची रेसिपी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही छान कलरही आलेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.